आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
बाल शिवाजीनं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. मा जिजाऊंनी ते स्वप्न बळकट करणारी वाट शिवबाला दाखवली. अनेक मर्द मावळ्यांना सोबत घेऊन शिवराय ती वाट चालत राहिले. प्रवास खडतर संघर्षाचा होता. कित्येक सुलतानी संकटं आली, घातपात झाले, जीवाभावाचे मर्द मावळे धारातीर्थी पडले. शेवटी रयतेचा राजाही माणूसच असतो ना. शिवराय कधी खचले तर कधी पेटून उठले. हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नानं त्यांचं देहभान हरवलं होतं. जगभरातले गनिम भारतावर चालून आले. अनेक लढाया युद्ध झाली, पण शत्रू कुणीही असो, राजा शिवाजी या नावापुढं सर्वजण थरथरायचे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांमुळंच आपल्याला हिंदवी स्वराज्य मिळालं. धर्मवीर संभाजी महाराज वडिलांच्याच वाटेवर शेवटपर्यंत चालले. आपणही तीच वाट पिढ्या दर पिढ्या पुढे चालायला हवी. अत्यंत कठीण आहे, पण अशक्य मुळीच नाही. आपल्या बापानं, राजानं, छत्रपती शिवरायांनी कधी बडेजावपणा केला नाही. परिस्थिती बेताची, संघर्षाची, संकटांनी भरलेली असताना तिला समंजसपणे, चतुराईनं आणि धैर्यानं तोंड देत विजयश्री मिळवली. तर समस्त शिवभक्तांना कळकळीची विनंती आहे की सध्या कोरोना नावाच्या गनिमानं जगासोबतच हिंदवी स्वराज्यावरही कूच केली आहे.
आपण सर्व मावळ्यांनी सतर्क होऊन समंजसपणा दाखवण्याची गरज आहे. शिवजयंतीला गडकिल्ल्यावर किंवा इतर कुठे गर्दी करू नका. आपण आहोत तिथूनच शिवरायांचं स्मरण करू. वाचन, संगीत, गायन किंवा इतर कलांमधून आपल्या शिवबांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देऊयात. सुहास जगदाळेसह भूषण मुंडलिक आणि न्यूज मराठीच्या टीमकडून जगभरातल्या तमाम शिवप्रेमी बांधवांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा.
तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.